जास्त टाईम झाला ना आज. मामी काय करताय यार? मामीला कोण नाही, काय करणार काय एकटे एकटे? हो या मामी, लवकर या या. इथं जीव चाललाय बरं तुम्ही तुमच्या आठवणीत.
आली ना.
मग मग असं हळू हळूच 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 थोडं मागं सरकून बसा, नाही तर ती यायचं पुढे नाही जमत आहे ना.
हा, अच्छा, तुला खूप वेळ झाला का येऊन? अरे मग तू अशी जागा घेतलीसच कशाला आकू? काय तू पण.
बरं सरका ना तुम्ही इकडे, बस इथं बसा ना, बसा ना इथं बसता येईल ना बरोबर. नाही तर एक काम करा इकडून.
इथे नाही नाही, इथे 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 ये. हा, हे मस्त आहे, इथे बस.
अरे चला बाबा, आत्तापासून सुरुवात करावं लागेल तुमच्या इशाऱ्यावर नाचायची.
हा मग काय, असं नको म्हणूस, तिथे आपण पडलो असतो ना, म्हणून म्हटलं इथे बसूया आपण.
हां ठीक आहे चला.
आणि काय म्हणतोस, कसं आहेस तू?
कसं आहेस काय आहे बेचैन तुमच्यासाठी, मग काय करणार आहे.
तुला खरंच माझी आठवण येते की असंच चाललंय तुझं?
नाही टाइमपास चालला होता ना. मग काय विचारताय, काही पण विचारताय.
टाइमपास करतोस माझ्याबरोबर?
मी बोललो तसंही आठवण येत होती म्हटलं.
हम्म.
मग
किती प्रेम करतोस माझ्यावरती सांग पाहू.
किती प्रेम करतो एवढं. अरे सॉरी सॉरी, एवढं एवढं
म्हणजे आभाळा एवढं.
ते त्यापेक्षा कमी जास्त.
खरंच?
हा मग इन्फिनिटी माहिती आहे ना.
<laughs> मला की नाही खरंच एवढा आनंद झालाय ना की ठीक आहे, देवाने उशिरा का होईना पण एक असा पुरुष माझ्या आयुष्यामध्ये आणला ना की त्याने मला खूप भरभरून प्रेम दिला, आणि तो म्हणजे तू आहेस.
नक्कीच, येस येस नक्कीच.
<laughs>
हो माझ्यासारखा परफेक्ट तुम्हाला भेटला पण नसता मामी.
पण तू असंच प्रेम करत राहशील ना की विसरून जाणार मला?
अरे मेलो ना मी, काय मेलो ना तू एखाद्या प्राण्याच्या का एखाद्या फुल कोणाच्या कोणाच्या रूपात येईल मी, पण तुम्हाला भेटायला येईलच नक्की.
असं नको ना बोलूस.
एवढं. अरे एक डायलॉग झाला तो. <laughs>
हम्म. आणि लग्न वगैरे
लग्न चाललंय काय विचार म्हणजे करायचंय फिक्स, तिकडे काही असो.
तुझं काय विचार आहे? मग नंतर तू पलटी नाही मारणार ना?
अरे पलटीचं सोडा, मी तर आजच घेऊन जायची गोष्ट विचार करतोय.
खरंच की काय?
हा मग खरंच काय ते घरचे बोलताय. अरे ऐकून तर घ्या पहिले, ऐका तर आधी.
हम्म.
घरचे बघताय पोरगी बोलताय की कर बाबा बघ आता झालं तुझं, पण मग त्यांना असं बोलू शकत नाही ना मी.
हम्म. हम्म. हम्म.
मग मी ठरवलं आज डायरेक्ट जे होईल ते आर या पार.
हम्म. आणि तसं पण तू घरच्यांना विचारून थोडी ना प्रेम केलेलंस माझ्यावर. जे लग्न करायचं ते त्यांना विचारून करायला पाहिजे, थोडी नाही असं.
हां ते तर आहेच, ते बी बरोबर आहे. बरोबर जाऊ आपण आज.
आज खरंच की काय?
येस आजच. अरे मी तर म्हणतो चला आताच जाऊ.
तू घाबरणार तर नाहीस ना त्यांच्यासमोर?
प्रेम करायला घाबरलो का मी?
हा ते तर आहेच.
काय बोलतो तुम्ही. मी जर एवढा घाबरलो असतो ना मामी, बोललो पण असं तुम्हाला ना भेटायला बोलवलं असतं ना काही नाही.
आणि हम्म.
काय मग.
हा ते पण आहे. तेवढा विश्वास आहे रे मला तुझ्यावरती की मला माहिती आहे की तू मला सोडणार नाहीस ते.
अरे अरे सोडणार नाही, बिलकुल बी नाही.
हम्म.
आणि मी तर म्हणतो ना, तुम्ही जरी सोडलं ना तुम्हाला सोडू बी देणार नाही पहिली गोष्ट म्हणजे मी.
हम्म.
काय तुम्ही फक्त माझ्या आणि माझंच राहा, माझ्याच आहे.
मी खरं सांगू का, जेव्हा <laughs> तुला माहिती आहे का, तू जेव्हा आलास ना घरी तेव्हा मी की नाही तुला अशी बघतच राहिले.
हां
असं वाटलं की खरंच हाच तो आहे का जो मला आयुष्यावर साथ देणार, प्रेम करणार, एवढा हँडसम, आणि खरंच आपलं जुळलं बघ ना.
खरंच.
किती लकी आहे मी खरंच. पण तू हात नको सोडूस माझा, आत्ता जसा हातात घेतलायस ना तसाच राहा.
अरे हे बघा, जसं पकडलाय ना तो लाईफ टाईम आता आयुष्यभर असंच राहणार आहे, समजलं?
ठीक आहे, फक्त काय की होऊ दे आपलं बस.
हां नाही नाही सरळ होईल. तुम्हाला बोलतो ना मी, त्यांनी घरात घेतलं नाही घेतलं.
आणि तू काय रे सारखं मला आव जावं आव जावं घालतोस? तू अरे तुला नाही का मला करू शकत? असं मला खूप परकेपणाची भावना येते रे.
नाही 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 लगेच आता पिल्लू म्हणे का तुला?
अरे चंपू बोल, चंपा बोल, डार्लिंग बोल, पिल्लू वगैरे बोल, बेबी बोल, असं काहीतरी बोल ना.
हां हां ठीक आहे ठीक आहे, चलो ठीक आहे बेबी. <laughs> बस काय आता खुश ना?
हा, आता कसं बोललास, आता मला जरा बरं वाटलं बघ.
ठीक आहे चलो, काही प्रॉब्लेम नाही.
हा
तुम्ही म्हणशाल तसं, अरे सॉरी, तू म्हणशील तसं बेबी.
हा ठीक आहे.
पण मग ते असं बरं वाटेल ना?
हा म्हणजे काय, मला आवडलं म्हणजे झालं. मग चल आता आपण.
बरं जायचं जायचं ना?
हो हो, असाच हात ठेव माझा, सोडू नकोस तू.
रेडी आहे ना?
हा
अरे मी बोललो ना, भरोसा नाही माझ्यावर?
भरोसा आहे रे, पण ठीक आहे चल, सगळं काही चांगलं होईल है ना.
मग चला. येस येस, नक्की नक्की, मी आहे ना.
हां.
मला काम लावलं तो मग येऊन जातो बरं, काही आहे ना. आला आला ये.
काय चाललं?
काय नाही, तुझीच वाट पाहत होतो.
यावा शिरपतराव, मला जर काम सांगितलं तर आपण कसं तावडतोब कामाचा उलगाडा करतो.
हम्म. तसंच माणूस लागतो आपल्याला, नाही तर मग काय काय लय घोळ लय घोळ.
हा नाही नाही,
हात नाही तर नाही काय.
अशी पोरगी पाहिली, अशी पोरगी पाहिली ना, इंजिनियर आहे.
हम्म. अरे वा,
हा, पोरीला पगार किती असेल?
किती?
75,000.
बस बस बस, आपलं स्वप्नच साकार झालं समजून.
सरकारी नोकरी, सरकारी. हा, पण फक्त पोराला आहे ना, पोरं काय कमी तर काही आहे का असंच फिरत
नाही नाही, आता पाहतो नोकरी शोधू, नोकरी शोधतो.
नाही. एक काम कर, याला म्हणा टेम्पररी का नाही कंपनी जॉईन करून घे.
नाही नाही, ते ना जसं तिकडे ते मामाच्या तिकडे, मामाच्या तिकडे राहते आणि ते आता ते ते नोकरी शोधिते, आम्ही नोकरी शोधितोय.
हां हा ना, नाही पण त्याला म्हणा पहिले पाय म्हणा, कारण आपल्याला काहीतरी करावं लागेल ना.
मी काय म्हणतो, ते जाऊन द्या, पण ती पोर आहे ना, पोर तेवढं पॅक करून घ्या.
हां हां,
हुंडा एक रुपया नका देऊ आम्हाला.
नाही नाही, हुंडा नाही ते आता पोरगीच यार यायला तुम्हाला सोनं दे, अंडा, सोन्याचा अंडा दे ना, कोंबडी भेटली तुम्हाला काय पाहिजे?
हां हां हां, थोडाफार मधून खर्च करेन मी.
हा, वहिनी कुठे गेली?
वहिनी असं ना.
हा का,
काजल, काजल.
वहिनीला खुश खबर देतो ना. वहिनी मला दोन वेळेस बोलली ते. हा म्हणजे मामाच्या इकडे राहतं का ते?
हा, मामाच्याकडे.
अच्छा, ते बरोबर आहे.
नाही बरं आहे बरं आहे, चला.
चला
ते काय आजकाल पोरं.
येताना साखर आणायची ना.
कशाला?
झालं का वहिनी?
झालं.
हा.
समाजा तोंडात टाकायला.
पाहिली पोरगी इंजिनियर आहे पोरगी. सांगितलं त्यांना 75,000 पेमेंट आहे.
अगो बाई, 75,000?
हा. 75,000.
बाई बाई बाई.
आपल्या पोराला पसंत करी नाही.
पण पोर, हा पोरग तुमचं दिसायला चांगलं आहे, फोटो पाहिला पोराचा.
हा, खुश झाले.
पोरगीनं लगेच हा पोरगी थोडी ऐका, पोरगी थोडी सावळी आहे बरं का.
पोरगा माझ्यावर गेलाय. आ.
सावळी थोडी.
पर एक आहे बघा, आमच्या पोराला लाईन अशी का त्यांना आजपर्यंत कोणत्या पुरी वर तोंड करून पाहिलं नाही.
काळी नाही, सावळी सावळी. हां. हा ते आहे बा.
बरोबर आहे, बरोबर आहे.
शिस्त मग बापाचा धाक.
वहिनी पोरगी तुम्ही म्हणशाल ना, नाकी डोळे इतकी तरतरीत ना, पाहिलं पाहिलं तर तुमचा पोरगा सुद्धा पसंत करेल.
पण मग आता तो पसंत करायला पाहिजे फक्त.
अंडा देणारी कोंबडी 75,000 रुपये पगार आहे तिला.
करेल करेल. अहो, सरकारी आहे.
पगाराचं काय करत्या आजकाल पोरांना, पैसाच नाही दिसायला पाहत्या पोरं फक्त.
मग? नाही नाही, दिसायला भारी आहे.
तुम्ही म्हणते सावळी ना.
वहिनी सावळी आहे पण मेकअप केली ना, अरा अरा अशी दिसती भयंकर.
हा का?
लय जबरदस्त.
पण जाऊ द्या, आपल्याला कुठं काय करायचं, तिला कुठं वावरात पाठवायचं आणि याच्यात पाठवायचं.
अहो कॅटरीना कैफला लपवून तिला दाखव असं तर नाकी डोळी हिरोईन आहे डायरेक्ट.
पाय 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 काम सांगितलं असं काम करा.
हा.
बाई, ती कॅटरिंग काय आणून मला कामाला मदत करील का?
बरं बरं ऐका.
काम घाल चोली माझी 75,000 रुपये पेमेंट आहे तिला.
मग
अहो, पैसे काय करत्या?
मग काय पैसे शोचायला का?
इथं घर घरला घर पण
हा
ए वहिनी ऐक ना,
नको का?
त्या बाई कोण माय येऊ खटकम बघा, तिने पाहिले ना ते योग्यच पाहिले.
एखादी ना बाई लावून घ्या, एखादी बाई लावून घ्या, टेन्शन नका घेऊ.
महापुढं दाखायचं नाही.
बरं मी काय म्हणतो, पोरीचा मामा, पोरीचा काका, त्याला बाप नाही बरं का, आणि तिचा चुलता, एकुलती एक पोरगी आहे, तेवढी बी येऊ राहिले, आणि त्यांना जमीन बी आहे बरं का 10 एकर.
हम्म. हम्म. नाही.
आपल्याला पोराला भेट
हा तर काय करायचं, सकाळी बोलू का आताच बोलू दुपारच्याला?
नाही, आता नका बोलू.
नाही नाही बोलून बोलून पाहिजे.
अहो, घरात आवरेल का काय बाई? बोला तर तुम्ही माणसं येऊन राहिले.
काय घरामध्ये काय नाही.
नाही नाही, सकाळी सकाळी उद्या.
बरं चला, काही नाही, सकाळी बोलून घेऊ. तुम्ही पोराला बोलून घ्या आता.
हा.
हा
हा,
हा तेवढं पोराला फोन करून बोलून घ्या, है ना.
बरं बरं बरं.
म्हणजे कसं आहे, पोरगी इथं असलं ना तुम्हाला समजून शिकून सांगता येईल.
अहो, ते काय असेल इथंच फोन काय त्याला कुठं जाई येईन बाहेर.
हो पोरगी ना मला पोरगी प्रत्यक्षात बोलली, मी करेल तर हसण्यावर देऊ करेल म्हणे. हायला म्हणलो काय
आता येईल तो तसा.
माझे संस्कार, माझे संस्कार.
नाही, दिसायला दिसायला सेम वहिनी जायला तो एकदम असा डवळा फटक आहे ना, त्याच्यामुळे मग कसं वहिनी गेला.
घ्या संस्कार.
आता काय तो मामाची राहतो म्हणले होतं.
हम्म.
हं? बरं येऊ का मामी?
मामीला जीव लाय त्याला.
हा हा असेल ना.
मामी ना त्याचं थाट वाहिली नाही.
हा का?
हा
हो.
माझा भाऊ ये ना तेवढा काळजी बी घ्यायचा.
हा का?
नाही
बर का?
अच्छा.
हा.
बिचारा गेला सर्ग सोन्या झाला.
हा
कधी मा पोरला त्यांना अंतर नाही दिलं.
अंतर नाही दिलं ना नाही.
बरं तो गेल्यापासून आहे ना, तिने काय केलं माहिती का, ते वस्तीला टाकले दोन्ही पोरं.
हं. हा हा
पोरं वस्तीला टाकल्यामुळे आहे ना हे दोघंच
हा मामीन बाचा.
मामी बासा.
हा बरं आहे बरं, कोणतरी जोडी पाहिजे ना.
हा
नाही, भारी भारी काम झालं मस्त.
मी तर नाहीच म्हणत होते
आणि
हा
ठेवायला, पण यांचंच लय चाललं होतं.
आणि मामीचा स्वभाव असा असल्यामुळे ना पोराला शिस्तच लावली तिला.
हा नाही जीव लावीत असेल हो.
आणि
नाही नाही काय काय बाय ना लई मैळू राहत्या.
अहो, तसं नाही, आपलं लेकरू आपल्या जवळच पाहिजे.
हं
यांना मी म्हणत होते नका म्हणून ठेवू नका.
हो बरं मी काय आणतो, येतो आता मी, माझ्या पाठी मागायला काम आहे.
हां
सकाळी ना मी पाहुण्यासोबत येईल डायरेक्ट,
हां
बरं बरं.
बरं का? हां हां हा तयारी करून ठेवा तुम्ही.
तवर आहे ना आम्ही सगळं तयारी करून ठेवतो.
येऊ का मग?
हां
हा हा.
हां चालेल.
मी काय म्हणतो आता आहे ना, पोहे बिये पाहुणे मोठ्या घरातले पाहुणे, इंजिनियरची चुलते मामा ती येऊन राहिली.
मग आता सकाळी पोहे करायचे का आताच भिजवायचे त्याला?
नाही नाही, दुसरं स्वयंपाक पाण्याचं नियोजन कर. काही मटण खाता तर मटण आणू, नाही तर मग त्याला पुरणपोळी करू.
आता चांगली सुरुवात करायची का मटणापासून करायची का?
बरं पुरणपोळी कर.
मग पाहू दे ना आधी काय आहे, काय नाही ते येऊ दे तर खरी.
बासुंदी आणू आपण, बासुंदी.
वा मग किलोभर बासुंदी घेऊन या.
ऑर्डर देऊन ठेवतो.
ऑर्डर देऊन ठेवा. काय नका देऊ ऑर्डर द्या त्या मग आधी नाही गेलं का ताजी ताजी द्या.
हं? उद्या त्याला उद्या.
नका नका ते आधीच देऊन टाकतील.
हॅलो, मी काय तो आम्हाला आहे ना 5 किलो बासुंदी लागन, 1.5 किलो खावा लागन आणि लय लय काही काय लागा नाही ना. आम्ही तुम्हाला यादी पाठवू तेवढा मला आम्हाला रेडी बाई. मात्र उद्या सकाळी पाहुणे येऊन राहिले आम्हाला, पोरला पाहायला येऊन राहिले. नाही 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 नाही, पोरगी इंजिनियर आहे ना हो, असं नाही ना, त्याच मापातलं आम्हाला त्यांना स्वयंपाक पाणी करायला लागेल. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. सांगितलं हॉटेलवाला बांधून ठेवला. चल आता नाही करा फिरतलं सगळं आवरून घे. एखादी रोजाना बाई सांग एखादी सगळं घर साफसूफ एकदम फरशा बिरशा साफसूफ करून निवड सकाळ घर पटलं पाहिजे त्याला, घर आपलं, आपली वागणी.
जरा आवरायलाच लागणार. हा रोजानं. आता आपलं घर काय पटायला, खेड्या पाड्याचं घर.
आणि बाय पाहुण्यामध्ये चरचरपणा करायचा नाही, पाहुणे तोंडफोडी बघा मी तुला लय मध्ये खोडी काढाय सवय राहती.
मला काही रिकाम नाही, तुम्हाला काय करायचं करा.
हां
नाना, ओ नाना,
हं. या बस, बरं झालं तू तुला फोन करतो तो तुझ्याला म्हणलं फोन कर.
नाना.
काय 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 म्हणजे
हा, पाया पडत होती.
हो, पाया पडलो म्हणजे म्हणजे काय?
पाय मला काय कळलं नाही.
हा
हा वय द्या परमाना बा, मी मोठा आहे.
नाही हो, ओ नाही हो, ऐका आधी.
हो हो बर.
<laughs> काय
बायको करून आणली मी.
काय
हा, मामीलाच बायको केली.
काजल, काजल
मग
काय हो?
बरोबर
इकडे बाहेर ये.
हा कधी आला?
आता झालो.
हीच काय काम?
पाया पडते.
हा अगं सॉरी बरं काय
तू का पाय पडतो?
आई ना
का पडतो म्हणजे आई ना.
हा मग आता ठीक आहे, ती भाऊजी माई.
हा, मग हा
हा पोरगाय पडतो, पण आज काय एवढं पाय पडू राहिले तुम्ही?
माझं जोडीने पाय पडलो ना.
तुम्हाला कळलं नाही का जोडीने पाया पडलो तर?
जोडीने पाय पडलं?
जोडी म्हणजे काय?
जोडी म्हणजे जोडी,
जोडी.
कशाची जोडी म्हणजे?
तुमची जोडी तशी आमची जोडी.
अरे काय लाज वाटते का तुला?
दाताडीच कुरायला, दाताडीच कुरायला, हसून सांगू राहिला.
हा हा तुला तरी पटलं का?
ए, हा
हा, पटलं मला. मला
तुला पटलं?
तिला पटलं म्हणून तर केलं.
पटलं म्हणून तर केलं ना मी.
तू तर फार वाटेवर सोडून आली का काय?
हम्म?
हा अगं लाज आहे का लाज?
आमचं प्रेम आहे आमचं.
हम्म?
हा भाचा आहे तो पोरासारखा.
नाही
तुम्ही अक्कल कुठं घाण ठेवली?
हा
पण आता
म्हणजे काय काय येडच काढते का आम्हाला?
पण नाताने वय कोणी आता बघतं काय?
हा नाही तर मग तुला हात पटला काय? उगाड मात्र नवरा करायचा ना काय महापोराचा खेळ केला तू?
अगं तुझं वय काय, त्याचं वय काय, आणि तू कुठं गेला होता?
हो,
शेण खायला गेला होता का?
हं?
तुला त्याच्यासाठी तिकडे ठेवलं होतं का?
ऐकून तर घ्या, एक मिनिट ऐकून तर घ्या.
हा ऐकून घ्या.
असं मला मामी आवडत होतं ना आधीपासून, मग मी मामीवर डोळा होता, मग पटवूनच घेतली एकदाची.
हा.
आणि मला पण
तुला पोरी गाभाडल्या होत्या?
आणि मामी ऐक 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 आधी.
हा.
आणि मामीला बी आवडलो मी, तर मग घेतलं आम्ही करून राजी.
हा का गे, माझा भाऊ गेला, तू याच्यासाठी त्याचं दुःख बिख काही धरलं का नाही?
हं?
हा काय?
दुःख धरून रडत मग.
दुःख धरलं ना आता 2 वर्ष तर मी धरलंच ना.
हा याच्या माझ्या बरोबर करून हा मग करायचंच होतं तर आम्हाला सांगायचं, आम्ही दिलं असं तुला भाजून बुजून.
मग त्याच्यासाठीच तर आम्ही इथे आलो ना आता या ताई.
काय तुला याच्यात पाणी पडलं होतं का?
अगं अगं, नाही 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 नाही, ऐक ऐक ऐक.
हं?
नाही, नाही, ऐक ना, तिला ते मारू नको, मार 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 मार.
माझा काय मारू नको, काय मारू नको, काय मारू नको.
मारू नका त्याला, मी खूप
बायको
अहो हे काय केलं यांनी?
फुलासारखं सांभाळेल.
आता ते तू तो पाय तू तू म्हणले ना पोऱ्या मावर पडेल आहे.
तोंड काळा केलं तोंड.
ए, मारू नको, मारू नको.
इकडं वय वय इकडं वय वय इकडं.
थांब थांब थांब.
तू तर म्हणली पोऱ्या मावर पडेल आहे. मग घे तू कवती.
माझ्यावर दिसायला पडलेलं तुम्ही लय संस्कार लावले होते ना, नाही म्हणत होते तिथं ठेवायला तिला.
हा, तुला म्हणलं याला झालाय झालं, याला याचं नडला नगदी.
तोंड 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 काळा केलं या कुत्रीनी.
हा, याला कलंक लावला, कलंक करायला.
पण आम्ही तुम्हाला सांगायला तर आलो, पळून तर नाही ना गेलो आम्ही कुठे.
हं?
मग पळून गेलो असतो मग.
काय सांगायला आले? जायचं ना मग तिकडं तोंड काय करा. काल काल आले इकडं?
हा?
काल आले? हा
मी विचार काय म्हटलं, माझ्या बापाचं नाव खराब होईल राव.
हं.
अहो तुम्ही चांगलं टाका ना, काय बसली थंड्यावर.
काय काय नाही, तुझ्यावर पडेल आहे. तू म्हणते माहावर पडेल आहे, माहावर पडेल आहे. मग आता घे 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 घे
अहो दिसावर पडेल, तुम्ही काय म्हणत होते?
बरं, मी काय म्हणतो, जाऊ दे, झालं
घे.
माझे संस्कार.
ना, करायचं होतं तुम्हाला.
हं?
हसू नको, हसू
ऐक ऐक ऐक,
करायचं नाही.
इकडे, हसू नको, हसू
उद्या
अहो तुम्ही मारू नका त्याला,
हसू.
हा?
मारू नका.
हे वळण लावलं तुला, वळण हे
करायचं होतं ना मग, झालं ना मग.
उद्या पाहुणे येऊन राहिले तुला पाहायला.
लावलं का?
हा
उद्या पाहुणे पाय.
अरे
नाही नाही, म्हटलं काय पाहुणे
हा,
चांगली
बिवणे काय नाही
इंजिनियर आहे पोरगी, 75,000 रुपये पगार.
पोरगी पाहून
कोणी का असं ना
हिच्या का काय हळकुट नाही का खायला?
काय काय ग?
अहो पण मला पण पगार आहे ना 40,000,
इंजिनियर.
हा
कमी आहे का मला 40,000 पगार?
अगं तू लाज वाटायला पाहिजे, लाज. हा
मी काय म्हणतो, इंजिनियर असो कलेक्टर असो, आपल्याला नको, आपल्याला बस आवडली बस झालं.
हा, अरे तुम्ही लाज लाजा कुठं ठेवून आले लाजा?
तुला आधार दिला, तुला हे केलं आणि अजून त्याला चिटकू राहिली बेशरम.
हा हा
मग कोणाची चिटकल
हा
हा
माणूस?
तुला, हा तू
हा?
तुम्ही मारू नका ना, पण
तू मारू नको ना पण.
अरे
मारू नका
मारू नको
तिची तिची
ना,
तुझ्या.
पोर बायको केली शोभल्याची का मामीलाच बायको करून घेऊन आलाय?
त्यांना लागतंय त्यांना.
हा, मग पोर नव्हती ना, मामीच केली मग.
हा? अरे ते तुझा मामा स्वर्गातून तिला शादीन, स्वर्गातून, स्वर्गातून शादीन.
पण मी त्यांच्या आशीर्वादाने
कोणाला ऐकू येणार आहे?
कुठं तळतळाट भोगशील ग तू?
केलं सगळं.
हा एका लेकराचा माझ्या लेकराला तू हे करून घेतलं, एका आई बापाचा तळतळाट घेती.
हं? हं?
हा जायचं ना तुझ्या माहेरी, तिकडं तुला दिसले नव्हते का कोणी?
तू
हा का नको
नाही, मग तिकडे कोण नव्हतं, मग
अरे
बाई बिचारी, मी म्हणायची माझी भाऊजाई आता
इकडे घेऊन आलो.
हं.
रानकी मुंडकी झाली, तिला घडी घडी तिला हे दे, तिला इकडून हे पुरव, तिला तिकडून ते पुरव. हा का जाऊ दे पोराबरोबर पोरगर माझं राहतं तिथं. आणि तू हे हे सांग दाखवला आम्हाला दिवस.
हं? अगं तू केवढले पोरं पोरं शाळा जाते, तुझ्या जीवाला काय वाटतं का नाही लाज शरम काय?
पण ते हॉस्टेलला आहेत ना ते.
अगं पोर दादा म्हणतील का पप्पा म्हणतील का? ए निर्लज, तू गप रे, तू
पप्पा म्हणते ना आता लग्न लग्न का.
ओ तुम्ही मारू नका ना त्यांना सारखं सारखं.
तर तुला. अहो तुम्ही घ्या ना लाकूड आणि टाका ना याच्या डोक्यात
मरू नाही नाही ते
अहो लागेल त्यांना, लागेल त्यांना, लागेल.
त्यांना. इकडे ग तू, सोड, तू तू सोड, तू सोड तिला, सोड सोड सांग.
ए, थांब, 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 मारू नको, मारू नको, मारू नको, मारू नको बरं काय.
याला धरा हो, याला धरा याच्या
तू तू गपची बस इकडं.
हो,
गपची बस, मार खाशी तू. हाणू दे, हाणू दे तिला, हाणू दे.
कसं काय? नाही नाही, कसं काय आणू दे.
बाय इकडे बस, बस खाली.
हो,
तुझ्या देईन
मी काय म्हणते,
बा मा बायकोला काय केलं बरं का,
तुझं पडकून.
सांगायला तर आलो ना.
बघा बरं का. सोड.
अच्छा तुला सांगतो, बायको नाही तुझी मामीची बायको नाही.
माझ्या बायकोला बी काय झालं?
मामी मामी
आता
हा
पण
बायको करून आणली कस का मामी,
हा बायको.
लग्न आहे, मंगळसूत्र घातलं माझ्या गळ्यात.
बघा ते. मग
फुकटाचं घेतलं,
नाही
हम्म, हम्म.
फुकटाचं घेतली माझ्या पोराचं.
नाही, तुटेल माझ्या नवऱ्याचं मंगळसूत्र आहे, माझ्या नवऱ्या.
हा, हा. उद्या त्या पाहुण्याला काय सांगू मी, काय सांगू?
अगं, पोरं लहानची मोठी.
सांगून द्या, तू उलट ना तिकडं.
हा, तुला करायचंच होतं, आम्हाला सांग ना, आम्ही दिलं असतं ना पाहून. हा, तू आमच्याच घरात घुसली.
हम्म?
पण आमचं झालं प्रेम आता तर.
झालं, याला प्रेम म्हणता?
हम्म?
अगं काय वासना वासना म्हणता त्याला, प्रेम नाही म्हणती.
वासना नाही आमच्या प्रेमातून.
हं, माझ्या भावाने काय केलं तुझ्यासोबत?
हम्म?
टाइमपास केला होता काय? हा, इकडं वय तिकडं काला बोंबलू राहिली इथं होय ना. हा, दिल का मुसळ?
अगं तू इकडे ये म्हणते मम्मी.
हात सोड, हात सोड, दिल मुस्कटा ठेवून.
ए, हट हट. हा?
हा, बिनलाजा आई बापा समोर हे करतो.
हम्म? ये.
पण तुम्ही आता काही पण केलं तरी काही होणार नाही, कारण आम्ही खूप पुढे गेलो, नवरा बायको
हा आता आम्ही
हम्म?
सारखे राहतोय तर.
किती किती बाई, खरंच ना, असा संताप होतो याच्यावर.
फार खाल्ल्या दर्जाचे गेले खाली.
याला जन्म देऊन काही उपयोग झालेला नाहीये.
हम्म?
हा, पार नाक कापलं याने आमचं. हा, लाज लाजा सोडली सगळी, तुला पोरी नव्हत्या मिळत. हा,
मिळाली ना.
जाय आता घेऊन तिला, आणि इथं तू पाय पण द्यायचा नाही, तू पण पाय देऊ नको, निघ चल. हा, ही किती बिनलाजी हलकट आहे.
तू आम्हाला मिळाला, आम्हाला मिळाला. आम्ही जेवढं आहे ना तेवढं आम्ही ना एखाद्या आश्रमाला दान करून टाकतो.
आम्हाला शेवटचा आशीर्वाद
राहू द्या ना, राहू द्या ना.
नाही नाही, काही नाही, काही नाही.
तरी द्या.
मुसळ फडा हसतोच अजून, हसतो अजून, हसतो खुशी.
असं कसं वेळ. अहो मग खुशी खुशी के पल आहे ना, मग असणार.
हा, आई बापाच्या डोळ्यात अश्रू आणून तुला हसू येते किती. मी तर मला असं झालं नसता माझ्या पोटी जन्माला आला तरी बरं.
आता तू तू त्याच घेऊ नको. हाय काही ना एखाद्या आश्रमाला दान करू.
नाही नाही नाही, यांचा हिस्सा यांना
नाही नाही नाही, मला द्या ना,
नाही नाही नाही
द्या तुम्ही, समजलं?
मला द्या ना, मला
नाही नाही, तुला काय,
तुझा हिस्सा काढतो
मला
तुला एवढं एक फन देणार नाही तुला.
अहो पण उद्या आम्हाला मूल झालं ते आम्हाला हिस्सा नको का?
हाय हाय हाय, तू तू बघ
ए बिनलाजे, ते दोन आहे ना काढलेले, त्यांना आधी पाव पोस चाली मुलबाळ काढायला.
मी त्यांना पण बघेल आणि आमचं प्रेमाचं प्रतीक पण होईल.
हा, निघ तिकडं, तुझं प्रेमाचं प्रतीक,
हा ते तुम्ही भीक मागू का? लिगा लिगा.
राहू द्या ना.
निघ इथून.
नाही नाही, अरे काय होणार नाही तुला.
अहो
तू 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 जाय, तू जाय तिच्या बरोबर.
तो मम्मी कुठे जाऊ आता?
आम्ही यांना केस करू की
ए
हा करा करा, हा करा कर
तुम्ही आम्हाला हिस्सा नाही दिला, समजला ना? केस करू आम्ही, केस
नाही
कर केस.
करू आम्ही तुम्ही.
हा कर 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 केस कर.
आपण यांच्यावरती ना केस करूया, आम्हाला हिस्सा देत नाही म्हणून.
हा करा करा के.
निघ.
देणार की नाही?
आम्ही सगळं घेणार तुमच्याकडून.
हा घ्या घ्या घ्या.
देणार की नाही?
हा, माझ्या माझ्या नावावर आहे.
नाही,
कशी काय केस करते तुम्ही जा.
आम्ही ना कोर्टात सांगू याने आई बापाला त्रास दिला, छळलं. कसं कोर्ट तुझ्या बाजूने पाहतो मी बरं.
हा मी म्हणून मला गोरगरिबाला दान करायचे पण याला नाही.
आम्ही ना मोठा वकील करू, समजलं ना?
तू दिल्लीला जाय ना तर कलकत्त्याला जाय, निघ तिकडं.
हा जा जाय जा.
आणि ह्या वासनं पण माझ्या पोराला पकडलं का? का गय
प्रेम आहे आमचं, तुम्ही परत वासना बोलू नका, समजलं ना ताई?
हम्म.
वासना आहे तुझी वासना. माझ्या पोराला फसवलं.
ओ
हा?
तू चल,
जाऊ द्या आता, पोरगा आहे ना तुमचा.
तू जातो का?
अहो तुम्ही सांगा ना त्याला.
किती आपण संकटात चल, आपण जाऊया.
जातो का तू? माणूस म्हणतो जाऊन दे, जावर जाऊन दे.
नाही राहायचं आपल्याला इथे.
काय केलं तुम्हाला?
हे आईच्या पुदा किती पुदा
त्याला चांगलं धरून जोडता नाही आलं, पार नाक कापलं त्यांनी, तोंड काळं केलं.
काय जोडी ती. मी काय म्हणतो आता एक काम करू, या हायवे स्टेट आहे ना, एखाद्या आश्रमाला दान करून टाकू आपण आणि या गाव सोडून जाऊ आपण निघून.
अहो पण काय उपयोग, पोटच्या पोरांनी काय दिवस आणले, काय काय चालू.
चालूच आता आपलं नशीब.
अहो लोक नावं ठेवतील नाव.
तर काय करते मग आता?
असं वाटतं ना जन्म झाला ना तेव्हाच मारून टाकायला पाहिजे.
शिरपतराव, मी काय म्हणतो, पाहुण्याचा फोन आला होता बरं का. ते म्हणे हा उद्या त्यांना काहीतरी काम निघालं वाटतं, ते आता चोरायला थोड्या दिला अर्धा पाऊण तासात पोचतील. हां का होय? हां घेऊ का बोलून घेऊ का मग?
ते ना त्याच्या लग्नाला अडचणी आल्या थोड्या.
हां, काय झालं? वहीन का रोड राहिले?
ते त्याचं जुळत नाही, जुळत.
काय जुळत नाही?
अहो आता खोटं नाटक काय जगाला माहीतच होणार आहे आज ना उद्या. आपण किती लपवणार आहे?
सामा सामा पाहुण्याला थांबून धर.
हां
मी माझं आज तिथे हॉटेलला ऑर्डर दिली ती, पण आमच्या पोराने शान खाल्लं.
हां, शेण खाल्लं म्हणजे काय काय झालं नेमकं?
अहो तो माझा भाऊ वारला नाही का, तिकडे शिकत होता ना तो, ते माझ्या भाऊजाईचंच लग्न करून घेतलं त्यांनी.
हां हां, यो बाबा,
असं तोंड जोडूशी वाटतंय आता लई.
अरे पण तुम्ही सर सुंदर पोरग त्या बाईजवळ सोडावंच का असं?
मी नाही म्हणत होते, नाही म्हणत होते या बाबाला नको, आपला आपला पोरगा इथंच राहू दे.
हां, नाही नाही, पोरग वयात आले असं कोणी बाईजवळ सोडित का? तुम्हाला काय वाटलं फक्त पोरीवरच अत्याचार होता? पोरं सुद्धा अत्याचार होता माहिती का?
होतं ना, होतं ना.
तिने फसवलं, माझं पोरगा असं नव्हतं, तिने फसवलं सगळं.
मग तिनं नाही जाळ्यात फसवलं त्या बाईना.
तसं नाही.
सांगा जवान पोरग कुठं ती बाई कुठं?
नाही नाही, ती शान खाय म्हणली, यांना खावा काय गादड्याना.
नाही हो, पण आता काय माहिती का, जवानामध्ये पोराला काय समजत?
त्याला अक्कल आहे का तेवढी? मी नाही म्हणत होते ठेवू नका त्याला
हां
बरं ऐकून ऐकून घ्या.
तिथं, ठेवू नका.
हां
त्या बाईचं ऑपरेशन करेल.
हां, पोर
हा बायको करून काय करणार तिला? नाही पोर सोरवणं.
अहो तिथं म्हटली ना काचं ऑपरेशन केलेलं तिला, पोरग होईल पोरग होईल.
हां हां,
नाही नाही, कायच मला माहिती आहे, तूच गेलती ना ऑपरेशन खायला घेऊन.
कुत्रीने घात केला माझ्या पोराचा, चांगले नाही होणार तिचं.
काय तुमच्यासोबत तर गेम झाला नाही.
ते ना सामा, त्याच्यात एक फॉल्ट झाला.
हां, थांबायची एवढी चांगली पोरगी पाहिजे तर सांगतो त्यांना, सांगतो एखादा ॲक्सिडेंट झाला सांगतो.
हं.
सांगू द्या, सांगू द्या, नको.
सांगा.
हा हॅलो, हा पाटील ऐका ना, अहो ते त्यांच्या पोराचा ॲक्सिडेंट झाला. नाही नाही, नका येऊ आज, नका येऊ.
तर ते तंगडं फ्रॅक्चर झालं.
नाही नाही, पाहू पाहू सांगतो तुम्हाला, 8-15 दिवसांनी कळतो ना. हा, 15 एक दिवस लागतील ना?
हां.
अहो एखादा महिना लागून जाईल. हो हो, बरं बरं चालेल, माफ करा, माफ करा, चालेल. बरं झालं ते पाहुणे आले, तमाशा नाही कळला, किती इज्जत गेली असते आता.
सामा, त्याचा एक फॉल्ट झाला. तो बरं मावर पडेल असताना त्या मामीला पटला नसता, तो काळा डोन असता.
हां
अहो काय नाही, तिने कसा काय ना
हा ना,
नाही नाही,
फसवला असता.
पण त्या मामीने कसं काय जाळ्यात ओढलं गड्या? हां
अहो काय माहिती, मला असं वाटतं माझ्या भावाला पण तिनेच हे काहीतरी केलं असं, हिला अशीच झाली काय माहिती.
काय
हो
हे पोर तिथं गेल्यापासून आहे ना.
का बा, काहीतरी करा बा.
आता काय करणार आहे?
नाही
काय आता करणार आहे
फक्त आता
नाही, कारण लई लई
काय आता?
हे विष्ट काही ना, हे विष्ट आम्ही एखाद्या आश्रमाला
नाही
अहो लई जगात वाईट वाईट घटना घडतात.
देऊन टाकतो आणि आम्ही आता हे गाव सोडून चाललोय.
ते जाऊ द्या ना, ऐका ना, माझे एका ओळखीचं होतं, ती काशाबाई नाही का, तिचा पुतण्या असाच हा फुईकडं राहायचा, फुई त्याला गोदडीत घेऊन झोपायची.
हम्म. आता खाली आलेलो.
अहो त्यांचं काय चाललं काय नाही, फुईसोबत लपडं झालं.
हा
पाय,
हा आत्यासोबत लपडं. त्याच्यामुळं ना असं पोराला सोडायचं जाऊ नये इकडे तिकडं.
मी नाही म्हंटली होती बाबाला, नको म्हंटली, माझ्या पोरगा माझ्या जवळ द्या, देखत राहू द्या.
हां, जान जवान पोरगा आहे, तुम्ही सोडायला नव्हतं पाहिजे.
हा
तूच म्हणतो ती माय बाबू एकटी तिला करमू लागा कोणी.
हा एकटी बोंबली होती ती, कुठं चालली ती पार.
का चांगलं करमू लागलं तर
हा
हा, म्हणे
पोरं काढू लागलं गेला आता.
कायच करमू लागायला.
म्हणे तिला करमत नाही एकटीला.
हां, तिनं चांगलीच करमणूक करून घेतली.
मी नाही म्हणत होते दीड दोन का यांना काही काम नव्हतं.
एक काम करा, काहीतरी करा, असे हात हात धरून बसू नका.
काय करू,
नाही, आता आम्ही हे गाव सोडून चाललो.
हां नाही हो, वडलं पाहिजे गाव कुठं सोडून जाते?
काय गाव सोडून जात्या?
अहो आम्हाला
काही कंप्लेंट बिम्प्लेंट टाका, त्याला बेदखल करा. ऐकत नाही ना त्याला बेदखल करा प्रॉपर्टीमधून.
हा, मग ते करणारच आहे.
हा लगेच ती बेदखल करा. चला,
जा जा त्यांच्या बरोबर जा.
चल.
हा चला, घ्या कारवाई करून लगेच, चला.